सुप्रिया सुळेच्या पायाखालची वाळू सरकायला लागली आहे, तर बारामतीची खरी जनता सुनेत्रा पवारांनी सांभाळली आहे, असं वक्तव्य भाजपचे नेते आमदार प्रसाद लाड यांनी म्हटले. भीती वाटायला लागली म्हणून सुनेत्रा पवार आईला कुणीतरी त्रास देत नसत, असं म्हणत प्रसाद लाड यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केल्याचे पाहायला मिळाले. सुप्रिया सुळे यांनी स्वतः विचार करावा, कशा प्रकारे अजित पवार व सुनेत्रा पवार यांना त्रास दिला गेला. त्या स्वतः खासदार असताना त्या दिल्लीत फिरत होत्या. सुनेत्रा वहिनी लोकसभा पाहत होत्या. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, कारण बारामतीची खरी जनता सुनेत्रा पवारांनी सांभाळली आहे. सुप्रिया सुळे यांना एवढंच सांगणार की सुनेत्रा पवार जर आई समान असतील तर त्यांनी माघार घ्यावी, आईच्या विरोधात निवडणूक लढवू नये, असेही प्रसाद लाड यांनी म्हटले.